annasaheb patil हे नाव ऐकताच आपल्या लक्षात येते ते अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजासाठी दिलेले स्वतःचे बलिदान. अण्णासाहेब पाटील म्हणजे असं एक पर्व जे मराठा समाजासाठी उठले, लढले आणि लढता लढता त्यांनी प्रत्येक मराठ्याला लढायला शिकवलं. 1980च्या दशकात मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्यांना न्याय मिळावा, त्यांना त्यांचे हक्क मिळावे म्हणून त्यांनी एक मोठी लढाई सुरू केली. कधीच भूतो न भविष्यतो असा मराठा आपल्या हक्कांसाठी एकवटला असेल तितका मराठा अण्णासाहेब पाटील यांनी एका रात्रीत एकवटवला होता. असा भव्य मोर्चा त्यांनी काढला जो कधी कोणाला काढायलाही जमणार नाही. अण्णासाहेब पाटलांनी जेव्हा हा मोर्चा काढला तेव्हा त्यांची सरकारकडे एकच मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण द्या, त्यांना त्यांचा हक्क द्या. पण सरकारने याकडे दुर्लक्ष केले. अण्णासाहेब पाटील यांनी सरकारला ठणकावून सांगितले, जर तुम्ही मराठा समाजाला न्याय दिला नाही, त्यांना त्यांचे हक्क मिळवून दिला नाही, तर मी उद्याचा सूर्य पाहणार नाही. आणि मराठा समाजाचं इतकं मोठं दुर्दैव की सरकारने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि 23 मार्च 1982 रोजी अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःवरतीच गोळी झाडून बलिदान दिलं. अण्णासाहेब पाटलांचं हे बलिदान फक्त एक बलिदान नव्हतं, तर मराठा समाजासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणात्मक दिलेली आहुती होती. ही आहुती आयुष्यभर प्रत्येक मराठा समाजाच्या प्रत्येक घटकाच्या मनावरती राज्य करेल. कदाचित असे अण्णासाहेब पाटील पुन्हा घडतील वा न घडतील, पण अण्णासाहेब पाटील यांनी जी ज्योत पेटवली होती ती ज्योत सामान्य गावातून पुढे येऊन आज Manoj Jarange Patil यांनी तेवत ठेवली. Manoj Jarange Patil 29 ऑगस्टपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलनासाठी बसलेत. आता प्रश्न हा आहे की आरक्षण मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.